नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण दुधी भोपळ्यापासून एक नवीन पदार्थ तयार करणार आहोत. आजपर्यंत तुम्ही असा पदार्थ कधीच केला नसेल. तर काय आहे, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे आपल्याला एक दुधी भोपळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि याला आपल्याला मध्ये थोडासा फोडून घ्यायचा आहे. यानंतर यावरची साल आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे या भोपळ्यावरची संपूर्ण साल आपल्याला काढून घ्यायची आहे. आता इथे मी या भोपळ्यावरची साल काढून घेते. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता आपण यावरची साल काढून घेतल्यानंतर आपल्याला हा भोपळा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे तुम्हाला हव्या त्या आकाराचा भोपळा इथे कट करून घेऊ शकता. आता इथे आपण या पद्धतीने हा संपूर्ण भोपळा हा कट करून घेतलेला आहे. यानंतर गॅसवरती मी एक तवा ठेवलेला आहे. तव्याला इथे आपल्याला या पद्धतीने थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे. आता तेल लावून घेतल्यानंतर आणि तवा छान गरम झाल्यानंतर आपण जो भोपळा कट करून घेतलेला आहे ते कट करून घेतलेले पीस आपल्याला यावरती ठेवून द्यायचे आहेत. आता इथे मी हे कट केलेले भोपळ्याचे सर्व पीस या तव्यावरती ठेवून देते. आता हे कट केलेले भोपळ्याचे पीस यावरती ठेवून दिल्यानंतर यावरती आपल्याला थोडेसे तेल सोडायचं आहे. 1 ते 2 चमचा तेल आपल्याला यावरती या पद्धतीने सोडायचं आहे. आता इथे आपल्याला हे भोपळ्याचे पीस एक 10 मिनिटांपर्यंत या पद्धतीने मंद आचेवरती छान असे परतून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमी ठेवायचा आहे आणि मंद आचेवरती आपल्याला हे छान असे या पद्धतीने परतत राहायचे आहेत.
आता इथे 10 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही, इथे हे छान असे भाजून झालेलं आहे. आता आपण हे भाजून घेतलेले भोपळ्याचे पीस एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता एक 10 ते 15 मिनिटांसाठी आपण हे एका साईडला ठेवून देऊयात. आता हे थंड झाल्यानंतर आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. इथे आपल्याला हे सर्व भोपळ्याचे पीस या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. अगदी बारीकही नाही किंवा खूप मोठेही नाही, या पद्धतीने इथे आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला बारीक करताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आणि हे या पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण ज्या तव्यावर भोपळ्याचे पीस भाजून घेतले होते त्याच तव्यावरती आपल्याला 1 ते 2 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी, एक अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. आता इथे जिरे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला एक कांदा यामध्ये आपल्याला घालायचा आहे. कांदा घालताना इथे आपल्याला एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला यामध्ये वापरायचा आहे. आपण हा कांदा आता तेलामध्ये छान असा परतून घेणार आहोत. आता इथे कांदा छान असा परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो थोडेसे मऊ होत नाहीत तोपर्यंत इथे आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. आता इथे एक 3 ते 4 मिनिटांनंतर कांदा आणि टोमॅटो थोडेसे मऊ झालेले आहेत. यामध्ये आपल्याला एक 2 ते 3 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन थोडासा कांदा लसूण मसाला घातला तरीसुद्धा चालेल. आणि यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालून घेणार आहोत. आता हे थोडंसं परतल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जी भोपळ्याची पेस्ट केली होती ती पेस्ट आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. भोपळ्याची पेस्ट करताना इथे आपल्याला खूप बारीक अशी करायची नाही हे लक्षात ठेवा. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत.
आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक 5 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. तर पाहू शकता इथे एक 5 मिनिटांनंतर मस्त अशी ही भोपळ्याची रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने ही दुधी भोपळ्याची रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. Thank you.